मोबाईल काही काही घटना घडली समाजाच्या कार्यकर्त्यांवर अनुभव हल्ला झाला त्या पीडित कुटुंबाला कुटुंबांना आम्ही स्वतः रुग्णालयाला जाऊन जमलेलो आहे आणि महेश आणि का जे काही हिंदुत्वादी विचाराचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आम्ही इथे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले जे आंबे आहेत कारणके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय माहिती केलेली आहे कुठल्या पी आयने कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पीडितांशी वागलेला आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे ही सगळी माहिती आम्ही देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने मेरा रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे त्या संदर्भात काय ज्या अर्थी मी आणि महेश जी ते आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर बुलडोजर देवाचं दिसतात पुढे हे ट्रेलरांचं काम आम्ही दोघांनी आलेलो आहे माहिती तरी घेतली पाहिजे की बुलडोजर कुठे चालवलं पाहिजे आता यानंतर बुलडोजर देवा कुठे तिथे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंट मधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्ववादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील शकतो लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांचे दाढी कोहळ्यात बसत बसायचं असेल ना तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतं खर तर ज्यांना मारहाण झालेले आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि महिलांनी घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठीच आम्ही दोघे इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाहीये त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालचाली होती पीआयचं नाव माहीत पडलं कसं म्हणजे एवढी माहिती तुम्हाला मिळाली आहे त्या पीआय झोपेतून पण मला उतरला तरी पीआयचं नाव माझ्या तोंडपाठ माहिती सांगा ना त्याला कळेल ज्यांनी मस्ती केली आहे ना चांगल्या पद्धतीने आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता तुमच्यावरती पण गुन्हा दाखल केलेले पोलिसांनी नेमकं चाललंय काय सोलापूर मध्ये काय चाललंय का, का करून का ना आम्ही काय आम्ही काय नाही बोलतोय का गुन्हा नका दाखल जे कायद्याच्या चौकटीत चा राहू त्यांना जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो तर त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काय दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण नावा नावा मुण आहेत ना मुला कदाचित तुम्हाला सांगितलं असेल त्याला नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही त्यांना कळा आमच्याकडे सगळी नावं आणि कुंडले आलेले आहेत गेल्या वेळेस हा मोर्चा उत्तरं माहिती फक्त राजकीय हा विषय सोडून मी कुठलाही विषय बोलणार नाही जी आर जो आहे तो हा विषय आता बोलतो